लोकसभा संपली, आता लोकाला विधानसभेचे वेध लागलेले आहे. कारण जवळपास या दोन अडीच वर्षामध्ये जे राजकारणात मोठी घडामोड झाली, राजकारणामध्ये मोठी फोडाफोड झाली, त्यामुळे ज पूर्ण जनता ही त्रस्त झालेली आहे. ज्या जनतेचा ज्या पक्षाविषयी, ज्या लोकाविषयी लोकांच्या मनात जी निष्ठा होती, जो आदर होतो, त्या आदर या लोकांनी कुठंतरी गमावलेला आहे. कारण आपण पाहतो की शिवसेनेमध्ये शिवसेना जी होती ही एक संघ शिवसेना होती. शिवसेनेमध्ये काही लोकांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला तडा देऊन एका शिवसेनेचे दोन शिवसेना तयार केली. त्यानंतर शरद पवार शरदचंद्र पवार साहेब यांची जी शिवसेना, ज्यांची राष्ट्रवादी जी होती, या राष्ट्रवादीला सुद्धा काही लोकांनी म्हणजे त्यांच्याच कुटुंबातल्या काही लोकांनी या राष्ट्रवादीचे दोन गट पाडले आणि आपल्या स्वार्थासाठी हे वेगळे झाले. त्यानंतर या युती सरकारने जे काही आश्वासन दिले होते त्या आश्वासनाची पूर्तता कुठंच होताना आपल्याला दिसली नाही. शेतकऱ्यांची कर्ज कर्जमुक्ती, बेरोजगारीचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या मालाचे प्रश्न, असे अनेक प्रश्न सोडवण्यात हे सरकार असमर्थ राहिलेलं आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातील जनतेच्या मनात या सरकाराविषयी अतोनात रोष आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत मतदानाच्या रूपात ते कोणाच्या बाजूने कौल देतील हे मात्र एक प्रश्नचिन्ह आहे. जसं महाराष्ट्रामधलं जो वातावरण आहे तसं वातावरण आज दिग्रस मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. कारण राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये फूट पडली, एका शिवसेने दोन झाले, एका राष्ट्रवादीचे दोन राष्ट्रवादी झाले, परंतु काँग्रेस हा जो मूळ पक्ष आहे तो मूळ पक्ष मात्र जाग्यावरच स्थिर राहिला. उलट महाविकास आघाडीमध्ये उबाठा गट आणि शरदचंद्र पवार साहेबांचा गट हे तिन्ही गट एकत्र आल्यामुळे यांची ताकद वाढलेली आहे. आणि या शिंदेचे जी शिवसेना आहे आणि जे अजितदादा यांची जी राष्ट्रवादी आहे याच्यात कुठंतरी आपल्याला मतदान कमी झाल्यासारखं दिसतं. कारण याचं प्रत्यय आपल्याला ज्या मागे दीड म दोन महिन्यात जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे ही जनता आता विधानसभेची वाट पाहत आहे. कारण लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे या महायुतीला लोकांनी धडा शिकवला त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेत सुद्धा या लोकांना धडा शिकवण्याचा चंग या लोकांनी बांधलेला असं जनमानसामधील प्रतिक्रिया आहे. तसंच दिग्रस मतदारसंघामध्ये सुद्धा आपलं काही इतिहास वेगळा नाही. वीस वर्ष या ठिकाणी माणिकराव ठाकरे साहेबांनी नेतृत्व केलं, मंत्री राहिले, चांगल्या पदावर राहिले आणि आज सुद्धा त्यांचं कार्य चालू आहे. पण वीस वर्षापूर्वी माणिकराव ठाकरे साहेब यांचा पराभव सन्माननीय संजय भाऊ राठोड जे सध्याचे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, मंत्री आहे, यांनी वीस वर्षापूर्वी माणिकराव ठाकरे साहेब यांचा पराजय केला होता. आणि आज चार टर्म मा सन्माननीय माणिकराव ठाकरे साहेबांनी नेतृत्व केल्यानंतर संजय राठोड साहेबांचे सुद्धा चार टर्म या ठिकाणी झालेले आहे. आता पाचवी टर्म लागणार आहे आणि पाचव्या टर्मला जसं माणिकराव ठाकरे साहेबांचा पराजय झाला होता त्या त्याचप्रमाणे या पाचव्या टर्मला संजय राठोड साहेबांचा पराजय होते की काय, हे सुद्धा प्रश्न चर्चा लोकांमध्ये चालू आहे. पराजय होण्यामागचं काहीतरी कारण लोकांच्या मनात असेल, त्यामुळे लोक चर्चा करतात आणि चर्चेमध्ये काहीतरी सत्यता असावी असं मला वाटतं. कारण होऊ राहिलं काय, सध्या जे लोकांचं निष्ठा ज्या बाळासाहेबांच्या शिवसेनावर होती, शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीवर होती, ती राष्ट्रवादी ह्या लोकांनी आपल्या स्वार्थासाठी फोडून टाकली, त्याची मोडतोड केली. कशासाठी? फक्त आपलं पद वाचवण्यासाठी, आपलं स्वार्थ सिद्ध करण्यासाठी. हे जरी त्या लोकांना पटलं असेल, परंतु जनमानसातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या जनतेला मात्र हे पटलेलं नाही. आणि हे घडवून आणणारं, हे कटकारस्थान करणारा जो मूळ पक्ष आहे, जे बी जे पी ज्याला लोक म्हणतात, अशा पक्षाचं सुद्धा, अशा पक्षाविषयी सुद्धा लोकांच्या मनात बराचसा रोष पाहायला आपल्याला मिळतो. त्यामुळे हे एक जी शिंदे साहेबाची सेना, अजित पवार साहेबांचं राष्ट्रवादी गट आणि बी जे पी ही जी महायुती आहे, या महायुतीला यांची जागा दाखवण्याचं चंग मात्र या जनतेने बांधलेला आहे. त्यामुळे शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण या ठिकाणी यांचा पराजय कसा करता येईल याची मात्र वाट पाहत आहे. राहिला दिग्रस मतदारसंघाचा विषय. या ठिकाणचे सन्माननीय संजय भाऊ राठोड साहेब हे पालकमंत्री आणि सध्या संजय भाऊ राठोड साहेबांचं आता या मतदारसंघामध्ये धान्याची, किराण्याची किट वाटणं चालू आहे. त्या किटामध्ये घरगुती वापराचे साहित्य आणि एक साडी आपल्याला दिसते. परंतु त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या किटामध्ये, या किराणा मालमध्ये, या किटमध्ये मीठ सुद्धा आहे. कारण ज्याचं खावं मीठ त्याच्याशी वागावं नीट, अशी एक मराठीमध्ये म्हण आहे. आता संजय राठोड साहेबांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी यामध्ये मीठच का टाकलं, दुसरं एखादी वस्तू टाकता आली असती, परंतु मीठ का टाकलं हे एक प्रश्न जनतेसमोर उभा आहे. त्यामुळे आपण शोले पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे की सरकार हमने आपका नमक खाया है, तो नमक खाने के बाद नमक का हक अदा करना पड़ता है. ज्याचं खावं मीठ त्याच्याशी वागावं नीट. त्यामुळे जनतेने हा किटमधला मीठ, मिठाचा पुडा हा बाजूला काढून ठेवलेला आहे. बाकी धान्य, बाकी वस्तू लोकांचे वापरण्यात आहे, परंतु मीठ मात्र काढून ठेवलेलं आहे. कारण हे मीठ आपण विधानसभेच्या मतदानानंतरच खायचं, म्हणजेच मीठ खाल्ल्याचं कोणाचं आपल्यावर आक्षेप नको की आम्ही तुम्हाला मीठ दिलं, तुम्ही नीट वागले नाही, हा प्रश्न यायला नको. म्हणून सुज्ञ मतदारांनी काय केलेलं आहे की हे मिठाचा पुडा कुठतरी बाजूला काढून ठेवला आहे, हे मीठ आपण खाऊ, परंतु कधी? विधानसभेचं मतदान झाल्यानंतरच. आणि नेमकं राठोड साहेबांनी याच वेळेस किट का वाटावी? आज जवळपास एकोणीस साडे एकोणीस वर्ष होत आले आणि साहेबांनी अशा प्रकारचं धान्य, अशा प्रकारचे वस्तू कधीच वाटली नाही, परंतु आता त्यांना धान्य वाटण्याची, किट वाटण्याची गरज का भासायला लागली, का भासत आहे आणि किट वाटण्यामागचं नेमकं कारण काय, याचं वेगवेगळं प्रश्नाचं उत्तर जनमानसा शोधण्याचा प्रयत्न करताय. आपण सुद्धा शोधू शकता. आणि या किटाचा वापर किती होईल, या किटाचा फायदा साहेबांना किती होईल, हे मात्र येणाऱ्या विधानसभेतच आपल्याला दिसेल. राहिला विषय साहेबासमोर उभं राहण्याचे उमेदवार. आता महाविकास आघाडीमधला कोणता उमेदवार या ठिकाणी उभं राहू शकतो हे मात्र महाविकास आघाडीचेच कार्यकर्ते किंवा जे त्यांचे पदाधिकारी आहे किंवा ज्येष्ठ जे त्यांचं निवड मंडळ आहे हे ठरवेल. परंतु संजयजी राठोड साहेबासमोर उभा राहणारा उमेदवार हा निश्चितच तगडा असेल, त्यांची त्यांना टक्कर देणारा हा उमेदवार असेल हे मात्र निश्चित. आणि विजय आणि पराजय हे शेवटी जनता ठरवेल. ज्यांच्या झोळीमध्ये ही जनता आपलं मतदानरूपी आशीर्वाद देईल तो मात्र निवडून येणारच आहे. तोपर्यंत आपण वाट बघूया. नमस्कार, धन्यवाद.